Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नवाब मलिकांचा निवडणूक प्रचारात सहभाग असल्यास राष्ट्रवादी काँग्रेसशी युती नाही, भाजपची ठाम भूमिका. आगामी महापालिका निवडणुकीत माजी मंत्री नवाब मलिक हे जर राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार मुंबईत नेतृत्व करणार असतील तर राष्ट्रवादी काँग्रेसशी युती करणार नाही, अशी परखड भूमिका सांस्कृतिक कार्य मंत्री आणि भाजपचे मुंबई निवडणूक प्रभारी ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी बुधवारी स्पष्ट केली. मुंबई महापालिका निवडणूक महायुती एकत्र लढवणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी जाहीर केले आहे. राज्यात अनेक जिल्हा परिषदा, महापालिकांमध्ये युती होण्याची शक्यता नाही. शिवसेनेची सत्ता उलथून टाकण्यासाठी मुंबईत मात्र भाजप सध्यातरी तडजोड करण्याच्या भूमिकेत आहे. या पार्श्वभूमीवर शेलार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची अजित पवार युतीबाबतची भूमिका स्पष्ट केली. महापालिका निवडणुकीसाठी मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेतृत्व नवाब मलिक करणार असल्याचे आम्ही ऐकून आहोत, पण नवाब मलिकांच्या मुद्द्यावर भाजप कधीही तडजोड करणार नाही. आम्ही विधानसभा निवडणुकीच्या वेळीच मलिक यांच्याविषयीची भूमिका स्पष्ट केली होती. मलिक यांच्यावर गंभीर आरोप आहेत, त्यामुळे निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेतृत्व मलिक करणार असतील तर भाजप युती करणार नाही, असे शेलार यांनी म्हटले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे विधानसभेचे विरोधी पक्षनेते असताना त्यांनी नवाब मलिक यांच्यावर कुख्यात दाऊद इब्राहिमशी आर्थिक हितसंबंध असल्याचे आरोप केले होते आणि मलिक यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी केली होती. दाऊद हा मुंबईतील बॉम्बस्फोटाचा मुख्य सूत्रधार असून मलिक यांनी देशद्रोही गुन्हेगाराशी संबंध ठेवल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यानंतर पुढील काळात मलिक याच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक झाली होती. गेले सुमारे वर्षभराहून अधिक काळ वैद्यकीय उपचाराच्या कारणास्तव सर्वोच्च न्यायालयाने त्यांना अंतरिम जामीन दिला आहे. विधानसभेच्या निवडणूक प्रचारात मलिक यांच्या समावेशालाही भाजपने विरोध केला होता. मलिक यांना महायुतीच्या प्रचार सभा, रथयात्रेत सहभागी करून घेऊ नये, अशी भाजपची आग्रही भूमिका आहे.
नाही, आमची भूमिका पहिली तीच होती, आजही तीच आहे, उद्याही तीच राहील. विधानसभा निवडणुकांच्या वेळेला पण आम्ही ही भूमिका घेतली होती की नवाब मलिक हे आमचे समर्थनीय उमेदवार असू शकत नाहीत. हा विषय व्यक्तीपेक्षा त्यांच्यावर असलेल्या आरोपाचा आहे. हा विषय त्यांच्या पक्षाचं नेतृत्व नवाब मलिक यांच्याकडे असेल तर त्यांच्यावर असलेले आरोप, हसीना पारकर आणि अशा सगळ्या आरोपांच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्ष तडजोड करू शकत नाही. मुंबईमध्ये नवाब मलिक यांच्याकडे नेतृत्व असेल तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांची आमची भूमिका आहे की या महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार नवाब मलिक यांच्या नेतृत्वातली नसावी, असू नये, हीच आमची भूमिका आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.